ठाणे आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कल्याण डोंबिवली तलोजा मेट्रो बारा मार्गिकेच्या बांधकामाला अखेर सुरुवात झाली आहे. डोंबिवलीतील प्रीमियर मैदानातील एका सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या कामाचा आरंभ करण्यात आला. एम एम आर डी एच्या तीनशे सदतीस किलोमीटर लांबीच्या मेट्रो प्रकल्पातील एक महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे मेट्रो बारा प्रकल्प. वीस पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर लांबीची कल्याण तलोजा अशी ही मार्गिका असून या मार्गिकेवर एकोणीस मेट्रो स्थानकांचा समावेश आहे. कल्याण, एपीएमसी कल्याण, गणेशनगर, पिसावली गाव, गोलावली, डोंबिवली एमआयडीसी, सोनारपाडा, मानपाडा, हेदुटणे, कोलेगाव, निळजेगाव, वडवली, बाळे, वाळकण, तुर्भे, पिसार्वे डेपो, पिसार्वे आणि तलोजा या मेट्रो स्थानकांचा यात समावेश आहे. ही मेट्रो मार्गिका ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच मार्गिकेची विस्तारित मार्गिका आहे. यामुळे मेट्रो बारा मार्गिकेमुळे ठाणे आणि नवी मुंबई ही शहरे जोडली जाणार आहेत. नवी मुंबईतील पिसार्वे येथील एका खासगी जागेवर कारशेड प्रस्तावित करण्यात आले होते. ही जागा खासगी मालकीची आहे. ही जागा ताब्यात घेण्याची प्रक्रिया वेळखाऊ असल्याने तसेच त्यासाठी बराच निधी लागणार असल्याने एम एम आर डी एने कारशेडसाठी नवी जागा शोधली आहे. त्यानुसार निळजे निळजेपाडा येथे अंदाजे पंचेचाळीस हेक्टर जागा शोधून ती ताब्यात घेण्यात आली आहे. मेट्रो मार्गिकेचे काम सुरू होण्यापूर्वीच कारशेडचा प्रश्न मार्गी लागलेली ही पहिलीच मेट्रो मार्गिका आहे. दरम्यान या मार्गिकेच्या कामासाठी गावर कन्स्ट्रक्शन लिमिटेड, जे कुमार इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड आणि वेल्स्पून एंटरप्राइजेस लिमिटेड या तीन कंपन्यांकडून निविदा सादर करण्यात आल्या होत्या. त्यापैकी गावर कन्स्ट्रक्शन लिमिटेडने बाजी मारली असून या कंपनीला कंत्राट देण्यात आले आहे. या मार्गिकेच्या प्रत्यक्ष कामास सुरुवात देखील झाली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.